नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय भावानं बहिण, 2 दिवस झालं लई जाम झालो गाड्या. जरा दाजीला कसं आहे, कणकणी आल्यासारखीच झाली बरं का आज सकाळपासून. काय सुधारानाच खालतं वर सुधारणा हो का. आता मी फ्रेश झालो आहे, हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो आहे आणि बसलो आहे मी इथं. आता 2 दिवस असा त्रास झाला म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे. आता हे पिलूचं पेपर होतं एलिमेंटरीचं तालुक्याला, त्यात मोटर नीट करायला टाकलं आपलं इकडं जिल्ह्याच्या ठिकाणी अहमदनगरला. आणि मग आता तुम्ही सांगा, 2 दिवस अशी पळापळी की जा तालुक्याला, तिथून येऊन परत नगरला जायचं, ही रनिंग काही थोडी नाही. त्याच्यामुळं आहे ना दाजी जाम झाला प्रवासाने, नको नको झालं. सुधारणा मला दाजीला काहीच. झोपलो सकाळी, आज पित्र होती जोडदाराची, आता दाजी आहे पितोर, त्याच्यामुळं त्यांनी 10, 10:30 वाजता जेवाय बोललं होतं दाजीला. आता मला जेवायला जायचं सगळी इच्छा नव्हती, म्हणजे एवढं माझं अंग दुखत होतं, तब्येतच बरोबर नव्हती आज माझी. जेवण करून आलो, आपलं थोडंफार जेवलो. कसं आहे, पितूर म्हणल्यानंतर जावं लागतं. आता आपण पितूर येतो त्या ठिकाणी आणि मग जावं लागतं. जे आलो तर मला काही सुधारणा, डायरेक्ट झोपलोच. आत्ता बाबा म्हणून आता एवढ्यात उठलोयस, काय खालतं होतं कळाना. म्हणलं जरा फ्रेश झाल्याशिवाय काही जमणार नाही. फ्रेश झालो तेव्हा जरा थोडं म्हणजे बरं वाटलं आहे मला जरा, पण अंग जरा आहे ना, अंग दुखतंय लय, लय ठासठास करतंय. जॅम झालं हे नेमकं प्रवासाने इतके जॅम झालं की बोलायचंच नाही. अहो गाडीच्या खाली तर काल तर उतरलंच नाही. कवा सकाळी 9 वाजता गाडी जी बसलेलं तर डायरेक्ट इथून श्रीगोंदा आणि श्रीगोंद्याहून नगर, नगरवरून इथं आणि इथून परत तालुका, तालुका आणि परत इथं.
थोडं रनिंग काय थोडी होती का? प्रवासाने जॅम झालो. काल तवरच सुधारणा. अहो, चारचाकी गाडीचं वेगळी, त्याच्यात आपण कोणीकडं किती लांब प्रवास केला तरी काय वाटत नाही. पण या टू व्हीलरवर, बारक्या गाडीवर सोपं आहे का इतक्या लांब जाणं आणि येणं? हां, जॅम झाला दाजी. आता त्यात डोळा लागला, जरा गडीभर झोपलं तर बायकोचं बाडबाडा ऐकायला आलं बा मला. काम नको, धंदा नको, नुसतं झोपायला पाहिजे, आराम करायला पाहिजे. आणि आम्ही आहे तर कामं कराय. आता कसं काय करायचं दाजीने बा? आता जीव दमल्यानंतर माणूस जरा आराम करतोय, झोपतोय, जरा तब्येत बिघडल्यानंतर. हां, आराम करावा का नाही ह्या जीवानी? सुधारणा मला अजून बी काय असं वाटतंय, जाऊन आपलं कसं आहे, जाऊन आपलं कसं आहे, झोपावा जरा. टेकूनच बसतो जरा. काय झालं, एक किलर एक दिसेना, काय व्हायना नेमकं नुसतं. दुपार झाली आणि त्याच्यामुळं कसं आहे भावांनो बहिणींनो, आता आज रविवार, पोरींला सुट्टी आहे आज. आणि त्याच्यात भानगड अशी झाली, फिटरला कवा सकाळी 9 वाजता बोललेले, 9 वाजता हो, 9 वाजल्यापासून फोन करतोय मोटार जोडायसाठी. आता काल मोटार आणून ठेवली घरी, तो का तिथं गोणीत दिसते का गोणीत? हां, आता सकाळी मी एकदा सगळं ते केबल दावं टाटर सगळं बाहेर काढला मी. फिटर म्हणला आता येईन मगच येईन. परत मी उचलून आतमध्ये ठेवलं होती वाट बघून बघून. आता फोन केला तर मला मी आता तार गेली, येतोच 10-20 मिनिटात. करायचं काय आता मग सांगा तुम्हीच आता. आता बसलो येड्यावानी फिटरची वाट बघत. हं? आता पाण्याचं एक तर तुम्हाला माहिती आहे, 4-5 दिवस झालं पाण्याचा प्रॉब्लेम. हां, आता हे कसं आहे भावानं बहिणींनो, बायकोला विश्वास टाकते. आता हाय हे फिटर दिलं त्याच्या हातात ताब्यात पैसे, मला तर माहिती नाही किती दिलं मोटरला, काय केलं काय नाही, का खाल्लं मधीच. आता दाजीला काय माहिती नसतं. हं?
आता मोटर नीट करायला टाकली होती. मला तर म्हणले मग तुम्ही काय बाबा विचारायची गरज नाही, मी आहे, बघू सकत नका मोटरीकडं नका काय, मी फिटर आहे, दोन पैसे तुमचे म्हणजे मोटरीचे मी खाणार नाही, कमी पैशात तुम्हाला मोटर नीट करून दिलेली आहे असाच म्हणतोय तो. मग आता आपल्याला काय माहिती आहे का नेमकं कसं असतं भावानं बहिणं माहिती आहे का, लय मी म्हणतो पुढच्या माणसाच्या हातात आपण विश्वास बी टाकू शकत नाही. कसं आहे तुम्हाला मी काय बोलायचं आहे मला म्हणजे तुम्ही समजून घ्या भावानं बहिणं. काय आहे माहिती आहे का, आज मोटर नीट करून आणली, आता किती पैसे दिलं त्या मोटरवाल्यापाशी, मोटरला त्यांनी किती दिलं तिकडं, त्यांनी स्वतः किती ठेवलं, आता गाडीला पेट्रोल, हां म्हणजे जाणं येणं जीवाला त्रास, हां सोपं आहे की. बरं त्यो आता तुम्हाला सांगतो अजून बी आहे ना मोटर जोडायला फार दुपार झाली आज. मग आता त्यांनी काय त्याला 10-5 रुपये मिळाले असतील, जाऊन दे मरू दे म्हणलं असन, चट फोना फोन करत्यान. आता म्हणावं कर की फोन त्याला आणि ये बोल म्हणावं पाचशेरी जोडाय. हां काय काल आता तालुक्याला गेलो बाबांनो बहिणो पोरीला आणायला गाई गडबडीने, अहो तिकडून परत सामान आणलं गाई, ती काय त्याला चिकट टेप लागते, परत क्लिपाला क्लिपावर लागते त्याची नट ती ही ती लई सामान भावानं बहिणो काय सांगायचं तुम्हाला. हां मग आता ती तरी आता तुम्हाला सांगतो तिकडं नगरमध्येच आपल्याला ते सामान घ्यायचं होतं, पण त्या फिटरला म्हटलं बाबा मला पोरगी आणायला जायचं आहे आणि इथं काय तुम्ही इथं म्हणजे काय फिरायचं करू नका, इकडेच जर 5 वाजल्या तर पोरीला मी खावा आणायला जायचे. हां आणि मग आता पिलू आपले तिथं शाळा सुटल्यावर पेपर सुटल्यावर तिथं वाट बघत बसणार. हां कवर वाट बघत बसणार आपली ती गाय गडबडीने. तुम्हाला सांगतो इथं आलो मोटार टेकावले आणि लगेच तालुक्याला गेलो. रनिंग काय सोपी का जीवाला म्हणजे माझ्या म्हणजे नको नको झालं आहे, एवढा त्रास झाला आहे. पण आता सांगता कोणाला बाबा ना बहिणो, हाय ती बरं आहे. हां जॅम झालो जॅम, नको नको झालं माझं. आता दुपार झाली, तिकडून तरी भावानं बहिणं जेवण करून आलो. आता पितूर असल्यामुळं तिकडं जेवायला होतं, पुरणपोळीचा बेत होता. काय काय खावल्यानं झालं काय कळाना बी बुवा, म्हणजे मला सुधारणाच काय, मला सुधारणा काय. बाबा चिंग चिंग बरं झालं पाऊस उघडलाय आज, पाऊस तरी नाही बरा.
त्याला अजून एकदा फोन मारतो फिटरला, ये बाबा लवकर, मोकार नको ये जोडून ती. आता गाठाचं ही सगळं राडा बाहेर काढायचा आहे. का बाहेर का एक एक दिवस जर वायाला गेला तर का राडा बाहेर काढायचा? हां, काय डोकं चलत नाही. फोन करावं लागेल त्याला, बाबा लवकर ये, लवकर ये, करून दे. काय चाललंय काय माहिती पोरींचं. अजून स्वयंपाकच चालला काय लागा? दुपार असते रे स्वयंपाकाला काय
मम्मी म्हणली कर, मग करते.
असं होय. चला बाबा आणि बहीण, आता मी काय यादा बोलत नाही. कसंही आता बघतो वाट फिटरची येड्यासारखी आता. चला मग, बाय बाय सगळ्यांना.